नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आजच्या व्हिडिओमध्ये खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत EPFOचा मोठा निर्णय, फक्त महिनाभर नोकरी केली तरी मिळणार पेन्शन. जाणून घ्या याविषयी सविस्तर माहिती. त्यापूर्वी चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरू करूया आजच्या व्हिडिओला. EPFO कर्मचाऱ्यांसाठी मोठी बातमी समोर येत आहे. EPFOने कर्मचाऱ्यांच्या पेन्शनमध्ये मोठा बदल केला आहे. आता तुम्ही एक महिना देखील नोकरी केली तरीही तुम्हाला पेन्शनचा लाभ मिळणार आहे. तुमचे EPSमधील पैसे तुम्हाला मिळणार आहेत. याआधी फक्त काही ठराविक काळ नोकरी केली तरच तुम्हाला पेन्शन मिळत होती. आता EPSच्या अंतर्गत जर कोणी 6 महिन्यांच्या आत नोकरी सोडली तर त्यांना झिरो कंप्लीट इयर अंतर्गत पेन्शनचा लाभ मिळत नव्हता. दरम्यान आता या नियमात बदल करण्यात आला आहे. नवीन नियमांतर्गत आता कर्मचाऱ्यांना हा अधिकार देण्यात आला आहे. त्यामुळे तुम्ही आता एक महिना जरी नोकरी केली तरीही तुम्हाला पेन्शनचे पैसे मिळणार आहे. प्रत्येक कर्मचारी दर महिन्याला EPS खात्यात ठराविक रक्कम जमा करतात. ही रक्कम तुम्हाला सेवानिवृत्तीनंतर मिळत होती, परंतु यासाठी काही अटी होत्या. या अटीमध्ये तुम्हाला ठराविक कालावधी केल्यानंतरच पेन्शन मिळत होती. मात्र आता या नियमामध्ये बदल केला आहे, त्यामुळे कर्मचाऱ्यांना दिलासा मिळाला आहे. EPFOने आता स्पष्ट केले आहे की जर कोणताही व्यक्ती केवळ एक महिन्यासाठी नोकरी करत असेल आणि EPSमध्ये पैसे जमा करत असेल तर त्याला पेन्शनचा लाभ मिळणार आहे. भेटूया पुन्हा अशाच नवीन माहितीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.